विठ्ठल मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू असल्यामुळे विठ्ठलाचं पदस्पर्शन दर्शन बंद होतं, पण आजपासून दर्शन पुन्हा एकदा खुलं झालंय. पंढरपूरमधल्या सावळ्या विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट या निमित्तानं केली आहे. देवाचा गाभारा, सोळखांबी, चारखांबी, मंदिराच्या विविध भागांना केशरी झेंडू, निळ्या रंगाचा ब्लू डीजे, पिवळा झेंडू, कामिनी, पांढऱ्या रंगाचा टर्किस, गुलाब, शेवंती अशा विविध आकर्षक फुलांनी ही आरास केली गेली आहे. आणि ही आरास पुणे येथील विठ्ठल भक्त दत्ता निकाळजे यांनी केलेली आहे. त्याच्यासाठी जवळपास दोन टन फुलांचा वापर झालाय. आणि आज विठ्ठलाची महापूजा ही विठ्ठल मंदिरातील पुजारी तेलंगणा येथील मुंढे दाम्पत्य यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंदिर समिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे सगळे प्रतिनिधी तसंच वारकरी उपस्थित होते. आणि विविध रंगाच्या फुलांनी देवाचा गाभारा उजळून निघाला. विठुरायाचं रूप अधिक गोजरी दिसत होतं.
तब्बल एकोणऐंशी दिवसानंतर पंढरपूरच्या विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की पंढरपूरचा आज गाभारा असेल, विविध फुलांनी असा सजवण्यात आलेला आहे. आज पदस्पर्श दर्शन सुरू सुरू होते. झेंडू असेल, अष्टर असेल, गुलाब असतील, अशा विविध रंगाच्या फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. काय सांगाल की आज किती प्रकारच्या फुलांनी सजावट करण्यात आलेली आहे?
सदर मंदिराची सजावट ही आठ ते दहा प्रकारच्या फुलांनी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये गुलछडी, झेंडू आहे, दोन प्रकारचा झेंडू आहे, आस्टर आहे, गुलाब आहे, कार्नेशन आहे, असे विविध प्रकारचे आठ ते दहा प्रकारच्या फुलांनी सदर मंदिर सजवण्यात आलेले आहे.
लोकांना जे प्रत्यक्ष जाताना आज पुरातन मंदिर बघत असताना प्रत्येक ठिकाणी विठ्ठल दिसावा, त्याच्यातून आम्ही थोडासा एक प्रयत्न केला. त्याचप्रमाणे नामदेव पायरीला आपण विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शनाचं एक अलौकिक असं तिथं एक चित्र उभं केलेलं आहे की जेणेकरून ज्यांना आतमध्ये येऊ शकत नाही आहेत ते बाहेरून आपलं मुखदर्शन किंवा आपलं बाहेरून कळसाचं दर्शन घेऊन जातात. की एक त्यांच्यात एक आनंद, त्यांच्या एक मनाला एक समाधान की मला इथून विठ्ठलाचं दर्शन झालं, हे आम्ही एक थीम केलेली आहे.
Mauli Dange, Pudhari news, Pandharpur.